संकल्प हायस्कूल व्यंकटेश कॉलनी कोल्हापूर येथील मुला मुला मुलींचे प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रम आणि नृत्य तसेच ग्रामीण भागातील लोकांचे जीवन तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांची कारकीर्द या सर्व विषयावर अतिशय सुंदर असं मुलांनी नृत्य केलेलं होतं. तसेच अतिशय सुंदर असं सादरीकरण झालेलं आहे आणि यासाठी संकल्प हायस्कूलच्या शिक्षक शिक्षिका यांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे आणि असा हा अप्रतिम सोहळा पाहण्याचं सर्व नागरिकांच्या भाग्य होतं आणि त्यांना उपस्थितांना हा अतिशय सुंदर असा सोहळा प्रजासत्ताक दिनानिमित्त या हायस्कूलच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी कार्यक्रम करून दाखवला आणि यासाठी शिक्षक व शिक्षिकांनी देखील खूप मेहनत घेतली आणि अतिशय सुंदर असा हा सोहळा झाला. या हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री सुतार सर यांचं नियोजन अतिशय सूत्रबद्ध आणि अतिशय उत्तम असतं आणि त्यामुळे हा कार्यक्रम अतिशय सुंदर असा पार पडला. ग्रामीण भागातील महिलांचे नृत्य विद्यार्थिनींनी अतिशय उत्कृष्टपणे सादर केले.
आनंदात नाचू गाऊ गंमत खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी
अतिशय सुंदर असं हे नृत्य या हायस्कूलच्या विद्यार्थिनी सादर करत आहेत. खूप छान असं नृत्य झालेलं आहे. एका लहान मुलाने प्रजासत्ताक दिनाविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं.
माझं नाव प्रेरणा बाळू शिंदे. मी
यानंतर शाळेमध्ये विविध विषयात तसेच पहिली ते दहावीपर्यंत गुणवत्तेत आलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी या शाळेमध्ये शिष्यवृत्ती देखील मिळवलेली आहे. आणि या श शाळेचा निकाल शंभर टक्के प्रत्येक वर्षी असतो, त्याप्रमाणे यावर्षी देखील शंभर टक्के निकाल लागलेला आहे. आणि प्रत्येक विषयात गुणवत्तेत आलेली कुमारी गोखले या विद्यार्थिनीला जवळजवळ दहा ते बारा बक्षिसे मिळाली. त्याबद्दल तिचे सर्वांनी खूप कौतुक केलं, खूप अभिनंदन केलं. आणि असा हा अतिशय सुंदर आणि देखणा सोहळा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने संकल्प शिक्षण प्रसारक मंडळाच्या संकल्प संकल्प प्राथमिक व माध्यमिक विद्यालयामध्ये सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उत्तम प्रकारे पार पडला आणि सर्व पाहुणे मंडळींचे नंतर आभार मानण्यात आले आणि हा सोहळा संपन्न झाला. या प्रजासत्ताक दिनानिमित्त या हायस्कूलच्या पहिलीपासून दहावीपर्यंतच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी अतिशय मेहनत घेऊन संपूर्ण भारतातील प संस्कृतीचे व परंपरेचे नमुने तसेच प्रत्येक प्रांतातील विविध पोशाख करून हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी सादर केला आणि त्याबद्दल विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच शिक्षक व शिक्षिका यांचे खूप आभार मानण्यात आले आणि मन अभिनंदन करण्यात आले. आणि यानंतर आभार प्रदर्शन झाले आणि त्यानंतर हा कार्यक्रम संपला.